नमस्कार. चला आज आपण पाहतोय टिफिन रेसिपीजमध्ये वेगवेगळ्या दोन प्रकारचे पराठे. तर प्रकार क्रमांक पहिला, तर इथे आपण घेत आहे कणिक. कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ. हेल्दी रेसिपीज पाहतोय त्यामुळे मैद्याचा वापर नको. इथे आपण कणकीपासूनच बनवणार आहे. पराठा अजिबातही फाटणार नाही आहे. स्टफिंगचा पराठा बनवतोय पनीरचा, तरीसुद्धा अजिबातही पराठा फाटणार नाही आणि कडकही होणार नाही. अगदी मस्त असा सॉफ्ट आणि खुसखुशीत पराठा होईल बघा. तर कणिकीमध्ये थोडंसं आपण घालतोय आता ओवा. ओवा घातल्याने पराठा पचायला सुद्धा मदत होते आणि त्याची चव तर वाढतेच. आता घालूयात थोडंसं मीठ आणि लगेच त्याच्यावरती आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. हो, तुपाचं मोहन अगदी दोन एक चमचा, नाहीतर तेल घातलं तरीही चालेल बघा. पण तूप घातलं ना तर छान सॉफ्ट असे पराठे तीन चार तासानंतरही राहतात, कारण मुलांना टिफिनमध्ये देणार आहे आणि टिफिन हे ते दोन तीन तासानंतरच खातात, मग त्यामुळे पराठा हा कसा सॉफ्ट राहायला पाहिजे, म्हणून तुपाचं मोहन घातलंय बघा. अगदी जेमतेम छोट्या चमच्याने दोन ते तीन चमचे असेल. थोडं थोडं पाणी घालून छान आता ही कणिक मळून घेतली. वरतून तुपाचा किंवा तेलाचा हात लावून असा साईडला कणिक ठेवून देऊया. तोपर्यंत आतमधलं स्टफिंग बनवूयात. इथे मी घरीच दूध फाडून घेतलेला आहे, तोच हा छेना आहे, बघू शकता. तुम्ही जर विकतचं पनीर वापरत असाल तर पनीर आधी किसून घ्या. आता बेसिकचे काही मसाले घालूयात, जसं की थोडीशी हळद पावडर, लाल मिर्च पावडर, धन्याची पूड, जिऱ्याची पूड, अख्खं जिरंसुद्धा घातलंय थोडंसं बघा. हिरवी मिरची, आता मुलं जर खूप लहान असतील तर हिरवी मिरची तुम्ही स्किप करू शकता. हिरवी मिरची घालायची असेल तर अगदी बारीक कट करून घाला, म्हणजे पराठा लाटताना फाटणार नाही. कोथिंबीर घातली आहे बघा, छान असं मिक्स करून घेतलं आणि आता याचे गोळे असे तयार करून घेऊयात. बघू शकता छोटे छोटे असे लिंबा एवढाले बॉल्स मी तयार करून घेतले, सहा झाले बघा या प्रमाणामध्ये. तोपर्यंत कणिकसुद्धा आपली छान अशी नरम मुरली गेलेली आहे. काही मिनिटांसाठी याला असं चोळून घेऊयात, म्हणजे पराठा लाटताना अजिबातही फाटणार नाही. जेवढी छान कणिक तुम्ही मळून घ्याल तेवढा पराठा आपला छान असा लाटला जातो. आणि कणिक भिजवताना जास्त घट्ट भिजवायची नाही आणि जास्त पातळही भिजवायची नाही बघा. दोन्ही गोळे सारख्याच प्रमाणात आपण घेतलेले आहे, सारख्याच साईजमध्ये, म्हणजे पराठा खायला छान लागतो. स्टफिंग आतमधलं व्यवस्थित जर असेल, छान भरभरून स्टफिंग जर भरलेलं असेल ना तर पराठा छान लागतो खायला. आता जसं पुरणपोळीचं आपण भरतो ना तसं भरून घ्यायचं, हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या कडेने ते पनीरचं स्टफिंग ब पसरल्या जातं.
सुकं पीठ लावून हलक्या हाताने पराठा लाटून घेत आहे. पाहू शकता अजिबातही पराठा फाटणार नाहीये, कारण कणिक भिजवताना आपण व्यवस्थित भिजवली, स्टफिंग बनवताना त्यामध्ये पाणी नाही राहिलं याची आपण दक्षता पाळलेली आहे. आणि इथे पाहू शकता जो आपला लोखंडी तवा असतो ना पोळी शेकायचा, त्याच्यावरच पराठा भाजून घ्यायचा. आता भाजताना तेल लावा किंवा तूप लावा, काही लावू शकता आणि मस्त असे खरपूस पराठे भाजून घ्यायचे. सकाळच्या घाईमध्ये मुलांना टिफिनमध्ये कुठली भाजी द्यायची प्रश्नच पडतो आणि सकाळी सकाळी भाजी बनवा, पोळी बनवा, तर असं झंझट नको असेल तर ही रेसिपी उत्तम आहे. म्हणजे भाजी पोळीची गरजच नाही आहे, असा स्टफिंगचा पराठा आपण इथे बनवलेला आहे. आणि पराठा बघू शकता छान असा फुलतो पण मस्तच. काय रंग आलेला आहे, स्पॉट बघा काय मस्त आलेले आहेत, छान. हा पराठा तुम्ही सकाळी नाश्त्याला सुद्धा बनवू शकता, सोबतच रात्रीच्या जेवणामध्ये जर तुम्हाला असं काहीतरी खावंसं वाटत असेल जे हेल्दी असेल आणि भाजी पोळीचा जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी उत्तम राहील. टिफिन असो, नाश्ता असो किंवा रात्रीचं जेवण असो, परफेक्टच पराठे राहतील. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघूयात प्रकार दोन. तर इथे सुद्धा आपण भाजीची गरज ठेवलेली नाहीये, पण हा पराठा स्टफिंगचा राहणार नाहीये. तर पाहू शकता प्लेन पराठा आहे, पण स्टफिंगची गरज नाही, पण आलूसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेला आहे. असा मस्त पराठा इथे बनवलेला आहे. तर उकडलेले आलू आहेत. आलू आता तुम्ही रात्री उकडून फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे सकाळच्या घाईमध्ये तुमचं काम अर्ध होऊन जाईल. आता आलू आपण इथे छान छोट्या किसणीने किसून घेतलाय बघा. किसूनच घ्या, मॅश करून घेऊ नका, कारण याच्यामध्ये जर छोटे मोठे पीसेस राहिले तर पराठा लाटताना फाटू शकतो. आता हलकंसं एक वाटण तयार करूयात. आता तुम्ही म्हणाल मुलांचं टिफिन आहे आणि हे काय हिरव्या मिरच्या एवढ्या साऱ्या घातल्या, तर एवढं वाटण आपण याच्यामध्ये घालणार नाहीये. तुम्ही एक मिरची घ्या, थोडंसं लसूणची पाकडा घ्या, आलं असेल तर आलं घाला आणि अशी याची पेस्ट बनवा. खूप सारी कोथिंबीर घाला, म्हणजे ती तिखटसुद्धा होणार नाही. आणि घरच्यांसाठी जर बनवत असाल ना तर अशी मस्त झणझणीत ठेचा बनवा. तर बघू शकता आपण जो आलू किसून घेतला होता ना त्याच्यामध्ये हा एक चमचा किंवा दीड चमचा, जसं तुम्हाला तिखट हवंय, मुलं कितपत तिखट खातात त्यानुसार हे जे वाटण आपण केलंय ते घालून घ्या. वरतून भरभरून अशी कोथिंबीर घाला, चव छान येते. आता इथे जर तुम्हाला बारीक चिरलेला पालक घालायचा असेल तर अगदी बारीक चिरून पालकसुद्धा तुम्ही घालू शकता, कारण मुलं तसं पालक खाणे किंवा कुठल्याच हिरव्या पालेभाज्या खाणं आवडत नाही. मग अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना तर ते नक्कीच खातील. पण अगदी बारीक चिरून घाला बघा. आता चिली फ्लेक्ससुद्धा घातलाय मी. इथे माझे मुलं मोठे आहेत त्यामुळे ते थोडं तिखट व्यवस्थित खातात, म्हणून मी थोडं तिखट झणझणीत बनवते. पण तुमची मुलं जर लहान असतील ना तर तुम्ही तिखट बेताने घाला.
चिली फ्लेक्स नंतर आपण याच्यावरती घातलाय थोडीशी सोफ. सोफ खूप छान चव देते, मस्तच लागते या पराठ्यामध्ये सोफ, जरूर घाला. तुम्ही कुटून सुद्धा घालू शकता किंवा अख्खी घातली तरीही चालेल. जिरंसुद्धा घालतोय बघा आपण, जेमतेम एक एक चमचा घातलेला आहे. आता आपण याच्यावरती ओवा घालूया. तो ओवा घालताना तसाच न घालता दोन्ही हाताच्या मध्ये तो असा चोळून घालावा, त्याने त्याची चव आणखीनच निखरून येते आणि त्याचा फ्लेवर असं छान उभारून येतो बघा. ओवा जरूर घाला. पराठा बनवतोय, पराठा थोडासा पचायला पोळीपेक्षा जड असतो, त्यामुळे जर तुम्ही ओवा याच्यामध्ये घातला ना तर तो पचायला मदत होते. कणिक घातली आहे बघा. आता कणिक किती घालावी तर याच्यामध्ये जेवढी बसेल तेवढी हळूहळू करून कणिक तुम्ही घाला. तेल घातलंय बघा दोन चमचे, हिंग घातलाय आणि धन्याची पूडसुद्धा घातली. आता सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता आपण इथे मीडियम साईजचे तीन आलू घेतले होते बघा. सुरुवातीला एक वाटी कणिक मी याच्यामध्ये घातलेली आहे. जर आवश्यकता वाटली तर वरतून आपण कणिक वाढवू शकतो. पाणी अजिबातही घालू नका. या आलूवामध्ये जो जेवढं मॉइश्चर आहे ना त्याच्यामध्येच हा गोळा भिजला गेला पाहिजे. पण जर कणिक शिल्लक झाली तर तुम्ही थोडंसं पाणी घालूनही व्यवस्थित याचा गोळा लावू शकता. तर आता आपण पाच मिनिटासाठी साईडला ठेवलेला आहे. मस्तच, अगदी पाच मिनिटं, जास्त वेळ नाही ठेवायचं. आणि आता याचे मस्त असे आपण पराठे लाटून घेऊयात. आता किती लहान मोठा तुम्हाला पराठा बनवायचा आहे त्यानुसार गोळा घ्यावा. म्हणून मी म्हटलं होतं की आलू हा किसूनच घ्या, कारण जर तुम्ही मॅश करून घेतला तर मग त्याचे जर छोटे मोठे पीसेस राहिले तर लाटताना आपला पराठा फाटू शकतो. सुकं पीठ लावून इथे पराठा लाटून घेत आहे आपण. पाहू शकता असं पुरीप्रमाणे एवढं झालं की याच्यामध्ये लावायचं आहे आपल्याला तेल. आणि हा पराठा असा घडीचा बनवा, कारण टिफिनला देत आहे ना तर त्यामुळे तो छान असा सॉफ्ट राहतो बघा, म्हणून घडीचा पराठा बनवा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला असे घड्या पाडून घ्या. परत एकदा कोरड्या पिठाला असं लावून घ्या आणि आता पराठा हा लाटून घ्या. त्या लाटताना तुम्ही गोल लाटा, चौकोनी लाटा, त्रिकोणी लाटा, कसाही लाटा, जसं तुम्हाला लाटता येईल तसा. मी चौकोनी लाटण्याचा प्रयत्न करते बघा. पराठ्याला असा वेगळा आकार दिला ना तर मुलं आवडीनं खातात. आणि असे जर पराठे तुम्ही टिफिनला दिलेत ना तर मुलं नक्कीच टिफिन संपवून येतील, कारण चविष्ट असे पराठेच बनलेले आहेत की मुलांना नाक मुरडायला जागाच नाही. तर आता बघू शकता छान आपण हा पराठा भाजून घेत आहे. ना जास्त जाड ना जास्त पातळ असा पराठा लाटून घेतलाय. मस्त असं तेल लावून किंवा तूप लावून सुद्धा तुम्ही हे पराठे भाजू शकता.
किंवा काही न लावतासुद्धा भाजले तरी चालतील, पण टिफिनला देत आहे तर थोडंसं तेल किंवा तूप लावून जर भाजला ना तर पराठा हा खूप वेळ सॉफ्ट राहतो. मस्तच पराठा फुगतोय सुद्धा पाहू शकता तुम्ही, छान असा पराठा फुगत आहे. चला काढून घेऊयात. आणि या पद्धतीनेच बाकी सर्व पराठे लाटून शेकून घ्यायचे आहेत. पराठा बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे, अगदी सॉफ्ट आहे बघा. विशेष म्हणजे या पराठ्यासोबत कुठलीच चटणी भाजी वगैरे असं काही द्यायची गरज नाही, कारण याच्यामध्ये सर्व काही आपण घातलेलं आहे. पण जरीसुद्धा तुम्हाला काही थोडंसं द्यायचं असेल तर लोणचं द्या आंब्याचं, किंवा मग टोमॅटो केचपसुद्धा तुम्ही देऊ शकता. मी पण मी जास्त टोमॅटो केचप किंवा कुठले सॉसेस प्रेफर करत नाही. फोटो काढण्यासाठी साईडला ठेवलेला आहे, पण मी नेहमीच सांगते की मुलांना प्रिझर्वेटिव्ह देऊ नका, कारण टोमॅटो केचप झालं किंवा बाकी कुठले सॉसेस झाले याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे किती सारं प्रिझर्वेटिव्ह घातलेलं राहते, खूप सारं सॉल्ट त्याच्यामध्ये असते, ते ते आपल्या किंवा आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी चांगलं नाही आहे. तर तुम्ही याच्यासोबत घरचं बनवलेलं आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं देऊ शकता, नाहीतर नुसतं तेल घालून दिलं तरीही चालतील. तर कुठली रेसिपी तुम्हाला सर्वात जास्त आवडली प्लीज कमेंटमध्ये मला जरूर सांगा. आणि हो, रेसिपीला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर रेसिपीला प्लीज लाईक करा, सोबतच आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.